आमचे लाडके टीव्ही कौन्सिलचे आमदार आणि गोंय घटक राज्याचे मंत्री पर्यंत जो संकल्प आसा साई भक्त परिवाराचो, आमी गेले अकरा वर्ष अशें आयोजन पयलेच फावटी कोलवाळकारांनी केल्लें आसा. त्या खातीर चडान चड देव बरें करूं म्हणटा. आज गेलो आज येदो व्हडलो सगळ्या साई खास करून प्रशांत भाई वेर्लेकर हांच्या वतीन चडान चड देव बरें करूं म्हणटा. आज गोंयासून अकरावी पदयात्रा. आतां रातचो मुक्काम जो आसलो तो दादाचे वाडी.
गोवा ते अयोध्या ह्या ऐतिहासिक अशा पदयात्रेचे आज कोलवाळ गांवान आगमन जाल्लें आसा. प्रभू रामचंद्राच्या पवित्र अशा पावलांनी पावन जाल्लो हो कोलवाळ गांव आनी आमकां अभिमानाची गोश्ट म्हणजे ही अयोध्येची यात्रा ह्या गांवांतसून वयता. हांव सगळ्यात पयले सुवातेर तेंचे अभिनंदन करता. आयज तीन जानेवारी ते पंचवीस फेब्रुवारी मेरेन म्हणजे जवळ जवळ चौपन्न दीस ही पदयात्रा चलतली आनी पंचवीस तारखेक ते अयोध्येक पावतले. हांव कोलवाळच्या वतीन तांकां शुभेच्छा दिता. समस्त सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, पवन सुत हनुमान की, भारत माता की.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सगळे राम भक्त आणि साईबाबा वारी करणारे आमचे प्रशांत वेर्लेकर यांच्या लिडरशीप खाला सगळे लोक जे आयज रामलीला बावीस तारखेक स्थापन जातली, जेची पुजन सुरू जातले आणि ह्या माध्यमान वयसून हे अडेज हजार किलोमिटर तीन तारीख ते पंचवीस फेब्रुवारी पर्यंत ह्या इतको प्रवास म्हाका दिसता पयलेच फावट हे आमचे भक्तगण हे मनान धरून यात्रेक भायर सरतात. तांकां रामाचरणी प्रार्थना करता की तांकां हो प्रवास बरो सुखाचो, आनंदाचो जावचो आनी जे तेंच्यांनी जे उद्देशान जे धर्मा बद्दल, देवा बद्दल जी प्रेरणा आहा, हेका मोठ्या प्रमाणान तांकां सगळ्या लोकांक आशिर्वाद गावपा खातीर मोठे संख्येन अयोध्येक जे लोक येतले, तेंच्या उपरांत तांकांय दर्शन जातलें तेन्ना. आनी कोलवाळ गांव हो खरोच गोंयांत पयलें रामाचें देवूळ आहा. रामाचें देवूळ इतके वर्सां आनी हें बऱ्या पैकी देवस्थानान जे देवाचो आशिर्वादान लोक आयज हांगा रावता, ते गोंय कोलवाळच्या लोकांच्या वतीन सगळ्या वारकरी, सगळ्या भक्त आयज सुरू केला वचपाक तांकां शुभेच्छा दिता आनी तेंचो जो प्रवास आहा तो बरो वेवस्थीत घडोवन येवचो अशें देवा रामा कडेन.